नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर सावेडी या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथीचे क्लिनिक्स असून या ठिकाणी होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून आम्ही मणक्याचे त्रास असो, खुब्यातील बॉलचे त्रास असो, मग ते सियाटिका असो किंवा AVN असो, या दोन्ही त्रासांवरती होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमी पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल आणि त्यांचे ऑपरेशन टाळता येतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्री मल्हारी चौरे, जे की देऊळगाव राजा इथून आलेले आहेत आणि एकच महिन्याचा त्यांचा आत्तापर्यंत उपचार झालेला आहे. त्यांना काय त्रास होता आणि एक महिन्यानंतर त्यांना काय जाणवतं, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. चौरे साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगाल, काय त्रास होता तुम्हाला?
माझं नाव मल्हारी रुस्तुम चौरे, राहणार देऊळगाव राजा. मला खुब्याचा त्रास होता. सर, जास्त वेळ बसलं की चालायचं म्हणलं की लंगडं चालावं लाग जाय. गाडी जर चालवली समजा तर 2-3 मिनिटं असं लंगडं चालावं लाग जाय ओझं.
चालावं लागायचं, हां.
पण आता मी तुमच्याकडून जे मेडिकल घेतलं, 15 दिवसाच्या नंतर मला फरक जाणवला आणि 15 दिवस आता मेडिकल संपेपर्यंत माझी तब्येत ठीक आहे.
ठीक आहे. बरं, कसं निदान झालं होतं, काय केलं तपासणी?
मी MRI केला होता, तर मला तिकडं ऑपरेशन सांगितलं होतं की बुवा खुब्यातलं तुम्हाला ते बॉल बदलावा लागेल म्हणे.
बरं बरं बरं
मग मला असेच माझ्या मित्राकडून, शिवारी घुगे हा मित्र आहे, हा तुमच्याकडून येऊन गेलेला आहे.
याच गोष्टीसाठी उपचार घेतला.
हा याच गोष्टीसाठी उपचार घेण्यासाठी तो आला होता. खुब्यातला त्याची चौथ्या स्टेजवर होती.
बरोबर आहे.
त्यांनी मला सांगितलं की बुवा माझं मेडिसिन घेतल्यानंतर तिसऱ्या स्टेजवर आलं म्हणे.
बरोबर आहे.
मग त्यामुळे मग मी तुमच्याकडे आलो.
राईट राईट मग तुम्हाला महिनाभरात सुधारणा दिसते?
हो. हो, 15 दिवसाच्या नंतर सुधारणा जाणवली मेडिकल संपेपर्यंत.
सुधारणा दिसायला लागली. बरोबर आहे.
त्यामुळे मी परत आलो.
बरोबर आहे. तुमच्या वेदना, लंगडणं हे हळूहळू कमी होताना दिसतंय?
हो हो, कमी झालं.
बरोबर. याबरोबर इतर येणारी लक्षणं आहेत जी ती पण आपण उपचार त्याबरोबर करतो आणि एकंदरीत सर्व सुधारणा व्हायला लागले की आपण टोटॅलिटी ऑफ सिम्पटम म्हणजे शरीरात येणारे सर्व एकत्रित लक्षणं कमी होतात.
हो. हो.
आणि नक्कीच आपण तुम्हाला यावरून असं वाटतंय का, जे सुचवलेलं ऑपरेशन होतं ते हळूहळू आपल्याला टाळण्याच्या दिशेने आपण चाललोय?
हो, असं वाटतं सर मला की मेडिसिन घेऊन पण मला असं इतका फरक जाणवला नव्हता समजा.
वाटतं. असं ना?
इतका फरक मला जाणवला. मी जळगावला 10,000चं मेडिकल घेतलं होतं.
बरं बरं हां.
AVN करता, तर मला असं म्हणजे फरकच नाही जाणवला समजा.
नव्हता जाणवला.
त्यांनी मला 2 वर्ष आराम करा सांगितला आणि 2 महिन्याचं मेडिकल दिलं होतं, पण फरक नाही पडला.
नव्हतं पडलं. साधारणतः किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला होता?
तर 12 महिन्यापासून समजा.
एक वर्ष झालं साधारण.
एक वर्ष होऊन समजा आता 5-6 महिने वर आले समजा असं.
बरोबर आहे, ठीक आहे. अजूनही आपण 2-3 महिने उपचार करणार आहोत, जेणेकरून तो फरक अजून सुधारेल आणि तो फरक टिकेल.
हो.
तर ठीक आहे, धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल.
हो.
हां. नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या खूप अशी गुणकारी जी होमिओपॅथिक शास्त्र पद्धती आहे, जगमान्य अशी पॅथी आहे, तिचं आपण नक्कीच इतरांना फायदा करून द्यावा. याबद्दल जास्तीत जास्त जेवढं आपल्याला एव्हीएन पेशंटला आणि सियाटिका पेशंटला व्हिडिओ शेअर करता येतील तेवढे शेअर करावेत. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तसंच माझी दुसरी शाखा अहिल्यानगर येथे आहे. येथील सावेडी नगर मनमाड रोड येथे आपण ऑरम बिझनेस हब या ठिकाणी सहाव्या मजल्यावरती ऑफिस नंबर 601मध्ये मला भेटू शकता. येथील शनिवार हा दिवस फिक्स असतो आणि नेवासा ओपीडीला मी ते सोमवार ते शुक्रवार असतो. त्याचबरोबर आमच्या 9 ते 10 व्हिजिट्स महाराष्ट्रभर आहेत. या ठिकाणी आपण मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. जसं की ठाणे, पुणे, नाशिक, सातारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर आम्ही आता नवी मुंबई येथेही सुरू करत आहोत. या ठिकाणच्या पत्त्यासाठी आणि अधिक डिटेल्ससाठी मला 9096317290 या व्हॉट्सअप नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स पाठवावे. त्याचबरोबर संध्याकाळी 6 ते 8 वेळेमध्ये मला कॉल करून माझं फ्री कन्सल्टेशनही आपण घेऊ शकता आणि याच नंबरवरती कॉल करून ऑन अपॉइंटमेंट मला सर्व ठिकाणी 9 ते 2 या वेळेमध्ये भेटू शकता. धन्यवाद.